नमस्कार मित्रांनो, पहिलं स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक अति आनंदाचा असा ज्या मित्रांनो राज्य सरकारकडून GR आलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की ज्या मित्रांनो नैसर्गिक आपत्ती किंवा अवेळी पाऊस, गारपीट अशा प्रमाणात ज्या मित्रांनो शेतीचं आणि शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान होत असतं. मग अशा वेळी ज्या मित्रांनो राज्य सरकारने एक दर ठरवलेले असतात, त्या दराप्रमाणे आपल्याला ज्या मित्रांनो ते नुकसानग्रस्त मदत आपल्याला मिळत असते. आता त्याच्यामध्ये थोडासा बदल करून ज्या मित्रांनो त्याचे वाढीव दर करण्यात आलेले आहे. म्हणजे पूर्वीपेक्षा आता नुकसानभरपाई ज्या मित्रांनो वाढीव दराने मिळणार आहे आणि हेक्टर सुद्धा ज्या मित्रांनो वाढलेला आहे. त्याबद्दलचा राज्य सरकारकडून एक ज्या मित्रांनो GR काढण्यात आलेला आहे. त्या GR ज्या मित्रांनो आपण पूर्णपणे वाचून तुम्हाला त्याबद्दल ज्या मित्रांनो माहिती सांगूया. मी तुम्हाला स्क्रीनवरती ज्या मित्रांनो GR देतो, तुम्ही ते बघू शकता. तर मित्रांनो इथं बघू शकता, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्या पुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तींमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित असेल की नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या मित्रांनो अवेळी पाऊस आला होता आणि गारपीट झाली होती, त्यामुळे ज्या मित्रांनो शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं होतं. तिथून पुढे ज्या मित्रांनो हा म्हणजे नोव्हेंबर महिन्यात आणि इथून पुढं ज्या नोव्हेंबर महिन्यानंतर जी काही पुढं मग कोणत्याही प्रकारचं नैसर्गिक आपत्ती असू द्या किंवा अवेळी पाऊस असू द्या किंवा गारपीट असू द्या, या सर्वांसाठी ज्या मित्रांनो हे दर लागू होणार आहेत. आता ज्या मित्रांनो नोव्हेंबर महिन्यामध्ये जो काही पाऊस आला त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे होते मी पण तुम्हाला सांगत आहे आणि त्या जिल्ह्यांकरिता सुद्धा ज्या मित्रांनो हे वाढीव दर मदत मिळणार आहे. तर आपण ज्या मित्रांनो हा GR वाचूया. राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 48(2) अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRF ची स्थापना करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाकडून 75% व राज्य सरकारकडून 25% असे अनुदान दिले जाते. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीकडून केवळ आता इथं जे आहे मित्रांनो कोणकोणते जे आहे मित्रांनो नैसर्गिक आपत्ती आपण बघू शकता, चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे, बर्फकरड कोसळणे, ढगफुटी, थंडीची लाट व कडाक्याची लाट. म्हणजे अशा प्रकारे जे आहे मित्रांनो हे चक्रीवादळ असेल, भूकंप असेल, दुष्काळ असेल किंवा आगीमुळे ज्या मित्रांनो त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल, सुनामी असेल, गारपीट असेल, अशा वेळी ज्या मित्रांनो हे ज्या मित्रांनो इथून पुढे जे दर लागू होणार आहेत. तर मित्रांनो खाली आपण बघूया की ज्या मित्रांनो पूर्वीचे दर आणि आता ज्या मित्रांनो जे मदतीचे वाढीव दर आलेले आहेत ते किती आहेत बघूया. पूर्वी ज्या मित्रांनो जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी ज्या मित्रांनो 8,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरपर्यंत ज्या मित्रांनो मदत मिळत होती. म्हणजे थोडक्यात एका शेतकऱ्याला ज्या मित्रांनो प्रति हेक्टर 8,500 रुपये मिळत होते आणि 2 हेक्टरपर्यंत ज्या मित्रांनो म्हणजे थोडक्यात 17,000 रुपये ज्या मित्रांनो 2 हेक्टरपर्यंत ज्या मित्रांनो जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत मिळत होती. मात्र आता ती वाढून 13,600 रुपये प्रति हेक्टर जे आहे मित्रांनो करण्यात आलेले आहे आणि 3 हेक्टरची जे आहे मित्रांनो मर्यादा करण्यात आलेली आहे. म्हणजे पूर्वी 2 हेक्टर होतं, आता 3 हेक्टर केलेलं आहे आणि प्रति हेक्टर 13,600 रुपये हा दर केलेला आहे. आता बागायत पिकांच्या नुकसानीसाठी जे आहे मित्रांनो मदत आहे जी आहे 17,000 प्रति हेक्टर, 2 हेक्टरपर्यंत पहिली मदत होती, म्हणजे 34,000 रुपये जे आहे मित्रांनो शेतकऱ्यांना मदत मिळत होती. आता मात्र ती प्रति हेक्टर 27,000 आणि 3 हेक्टरपर्यंत जे आहे मित्रांनो ती मर्यादित केलेली आहे. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी मदत जी आहे मित्रांनो, बहुवार्षिक म्हणजे आंबे असतील, सीताफळ असतील, द्राक्षाची बाग असेल, म्हणजे बहुवार्षिक जे एका वर्षापेक्षा जास्त जी पिके असतात त्याच्यासाठी जे आहे मित्रांनो 22,500 प्रति हेक्टर पूर्वीचे दर होते, आता मात्र ते वाढून 36,000 रुपये प्रति हेक्टर जे आहे मित्रांनो करण्यात आलेले आहेत आणि 3 हेक्टरपर्यंत जे आहे मित्रांनो पूर्णपणे मदत मिळणार आहेत. म्हणजे प्रति हेक्टर 13,600, 27,000 आणि 36,000 असे प्रति 3 हेक्टर जे आहे मित्रांनो इथून पुढे जे आहे मित्रांनो मदत मिळणार आहे. तर जे आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता हा 1 जानेवारी 2024चा जे आहे मित्रांनो हा GR आहे आणि एक नवीन वर्षाचा जे आहे मित्रांनो चांगला एक शेतकऱ्यांसाठी GR आलेला आहे. आता मी जे आहे मित्रांनो नोव्हेंबरमध्ये आपल्या सगळ्यांना माहीत असेल की मराठवाड्यामध्ये जो काही पाऊस झाला त्याच्यामध्ये जे आहे मित्रांनो 27 लाखाच्या वरती जे आहे मित्रांनो 23 लाखाच्या वरती शेतकरी जे आहे मित्रांनो बाधित होते. आता जे आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती ज्या मित्रांनो या जिल्ह्यामध्ये ज्या मित्रांनो शेतकऱ्यांचे ज्या मित्रांनो नुकसानग्रस्त म्हणजे इथं ज्या मित्रांनो शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात नुकसान झालं होतं. मग ह्या शेतकऱ्यांना सुद्धा ज्या मित्रांनो हा दर वाढीव लागणार आहे, कारण का नोव्हेंबर महिन्यापासून ज्या मित्रांनो आणि नोव्हेंबरच्या पुढचा तिथून पुढचं जे आहे मित्रांनो हा GR मध्ये नमूद केलेला आहे. त्यामुळे ह्या ज्या मित्रांनो हे काही जिल्ह्यातील ज्या मित्रांनो शेतकरी आहेत त्यांना सुद्धा हा ज्या मित्रांनो वाढीव दरामध्ये ज्या आहे मित्रांनो त्यांना नुकसानग्रस्त मदत मिळणार आहे. त्यामुळे ज्या मित्रांनो तिथल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, कारण का दर वाढल्यामुळे ज्या मित्रांनो नुकसानग्रस्त भरपाई ज्या मित्रांनो मदत पैसे सुद्धा ज्या मित्रांनो वाढणार आहेत. तर मित्रांनो राज्य सरकारकडून असा एक GR काढण्यात आलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ज्या मित्रांनो हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन GR, नवनवीन शेतकऱ्यांसाठी माहिती, सर्व प्रकारच्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या व्हिडिओला ज्या मित्रांनो लाईक करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.